नमस्कार मित्रांनो, Exam Point या चॅनलवर आपले स्वागत आहे. मी तुम्हाला रेल्वे भरती संदर्भातील सामान्य विज्ञान या विषयाचे प्रश्न सांगणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब कराल आणि जर तुम्हाला काही प्रश्न पाहिजे असतील तर तुम्ही व्हिडिओला पॉज करून स्क्रीनशॉटसुद्धा काढू शकता. चला तर मग बघूया आजचा पहिला प्रश्न. प्रश्न क्रमांक 1 आहे, मानवी शरीरातील कोणत्या पेशी रोगजंतूचा प्रतिकार करू शकतात? तर याचे बरोबर उत्तर आहे पांढऱ्या पेशी. बघा, पांढऱ्या रक्तपेशी ज्यांना ल्युकोसाइट्स असे सुद्धा म्हणतात, मानवी शरीरातील प्राथमिक पेशी आहेत ज्या रोगजनकांना प्रतिकार करतात. ते जीवाणू, विषाणू आणि इतर हानिकारक सूक्ष्मजीवांसारखे जे काही परदेशी आक्रमक करते असतात त्यांना ओळखून त्यांच्यावर हल्ला करण्यासाठी ह्या पेशी मदत करत असतात. तशाच पांढऱ्या रक्तपेशींचे विविध प्रकारसुद्धा आहेत जे की आपल्या शरीरामध्ये संक्रमणाशी लढा देण्यासाठी विशिष्ट कार्य करत असतात. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 2, डायलिसिस उपचार कोणत्या आजारावर करतात? तुम्हाला माहिती असेल की किडन्या जर खराब झाल्या असतील तर त्यासाठी डायलिसिसचा उपचार केला जातो, म्हणजेच मूत्रपिंडाचे आजार. बघा, डायलिसिस हा एक उपचार आहे जो की मशीन वापरून रक्त गाळतो आणि शुद्ध करतो. जेव्हा मूत्रपिंड त्यांचे कार्य करू शकत नाही तेव्हा हे तुमचे द्रव आणि इलेक्ट्रोलाइट्स संतुलित ठेवण्यास तुम्हाला मदत करत असतात. म्हणजे जर आपले मूत्रपिंड पूर्णपणे निकामी झाले असतील तर त्यांच्या उर्वरित आयुष्यासाठी डायलिसिस किंवा प्रत्यारोपण हे एकमेव उपचार पर्याय म्हणून वापरला जातो. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 3, मानवी शरीरातील सर्वात लांब हाड कोणते आहे? तर मानवी शरीरातील सर्वात लांब हाड हे मांडीचे हाड आहे. हे हाड माकड हाडापासून तर गुडघ्यापर्यंत असलेले हाड सर्वात मजबूत, म्हणजे सिमेंट कॉन्क्रीटपेक्षाही हे मजबूत आणि लांब, तुमच्या उंचीच्या 1/4 भाग एवढे मोठे असतात. त्यानंतर प्रश्न क्रमांक 4, मानवाच्या शरीरात सर्वात लहान आकाराचे हाड असलेले अवयव कोणता? बघा, तर मानवाच्या शरीरात सर्वात लहान हाड हे आपल्या कानामध्ये असते. तर मानवी शरीरात जे सर्वात लहान हाड आहे त्याला पदिकासुद्धा म्हणतात, जे की आपल्या कानामध्ये स्थित असते आणि पदिकेचा आकार हे 3 मिलीमीटर गुणिले 2.5 मिलीमीटर इतका आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 5, वनस्पतींच्या पानांमध्ये हरितद्रव्य तयार होण्यास काय आवश्यक असते? तर वनस्पतींच्या पानामध्ये हरितद्रव्य तयार होण्यासाठी मॅंगनीज, आयरन ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या असतात, तसेच सूर्यप्रकाशसुद्धा महत्त्वाचा असतो आणि ह्या सगळ्यांना मिळून वनस्पती आपले स्वतःचे अन्न स्वतः तयार करत असतात. जसे की हवेतील कार्बन डायऑक्साईड घेतात आणि जमिनीकडून काही मिनरल्स शोषून घेतात, म्हणजे की आयरन, काही मॅग्नेशियम्स वगैरे, आणि त्यानंतर हा पाणी आणि सूर्यप्रकाश या सगळ्यांना मिळून पानांमध्ये जे काही हरितद्रव्य असते ते वनस्पतींमध्ये अन्न बनवण्यासाठी मदत करत असते. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 6, विजेच्या दिव्यात कोणत्या धातूची तार वापरतात? तर विजेच्या दिव्यामध्ये टंगस्टन या धातूची तार वापरत असतात. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 7, सूर्यकिरण पृथ्वीवर पोहोचण्यास किमान किती वेळ लागतो? तर ह्या प्रश्नाचं उत्तर सगळ्यांना माहिती आहे, 8 मिनिटे 20 सेकंद आपले सूर्यकिरण जे आहे ते पृथ्वीवर पोहोचण्यास वेळ लागत असतो. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 8, गुरुत्वाकर्षण शक्तीचा शोध कोणी लावला? तर याचं उत्तरसुद्धा सगळ्यांना माहिती आहे, गुरुत्वाकर्षण शक्तीचा शोध हा न्यूटन यांनी लावला आणि तो कसा लावला हे सुद्धा माहिती असेल. न्यूटन हे एकदा सफरचंदाच्या झाडाखाली बसले होते आणि त्यांच्या डोक्यावर एक ॲपल येऊन पडलं. त्यानंतर त्यांनी विचार केला की हे जे सफरचंद आहे हे खालीच का बरं आले असेल, पृथ्वीवरच का बरं आले असेल, हे हवेत का बरं उडालं नाही? आणि या सगळ्यांचा विचार करून त्यांनी गुरुत्वाकर्षणाचा शोध लावला. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 9, ऊर्जेचा नैसर्गिक स्रोत कोणता? तर आपल्याला सगळ्यात जास्त ऊर्जा ही सूर्यापासून मिळत असते. सूर्य हा सगळ्यात जास्त ऊर्जा देणारा एक नैसर्गिक स्रोत मानला जातो. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 10, वातावरणात सर्वात जास्त प्रमाण कोणत्या वायूचे आहे? तर आपल्या वातावरणामध्ये खूप साऱ्या प्रकारचे वायू आढळतात, जसे की हायड्रोजन आहे, नायट्रोजन आहे, ऑक्सिजन आहे, कार्बन डायऑक्साईड आहे. पण सगळ्यात जास्त प्रमाणात वातावरणामध्ये नायट्रोजन आढळतो आणि त्याचे प्रमाण आहे 78%. त्यानंतर प्रश्न क्रमांक 11, हरगोविंद खुराना यांनी कशाचा शोध लावला? तर हरगोविंद खुराना यांनी कृत्रिम जनुके यांचा शोध लावला. त्यानंतर हे एक उत्कृष्ट भारतीय अमेरिकन शास्त्रज्ञ होते, ज्यांनी DNAचा उलगडा करून जनुक अभियांत्रिकीच्या विकासात महत्त्वपूर्ण योगदान दिले. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 12, जॉन बेअर्ड यांनी कशाचा शोध लावला? तर जॉन बेअर्ड यांनी टेलिव्हिजनचा शोध लावला, ज्याद्वारे आपण वेगवेगळ्या न्यूज, मूव्हीज तसेच सिरियल्स वगैरे पाहू शकतो. तर याचे महत्त्वाचे जनक म्हणजे जॉन बेअर्ड आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 13, डिझेल इंजिनाचा शोध कोणी लावला? तर डिझेल इंजिनाचा शोध हा रुडॉल्फ डिझेल यांनी लावला. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 14, बेंजामिन फ्रँकलिन यांनी कशाचा शोध लावला? तर यांनी विद्युतरोधक व ढगातील वीज याचा शोध लावला. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 15, कर्करोग कशामुळे होतो?
कर्करोग हा आपल्या शरीरातील ज्या काही पेशी असतात यांचे अनियंत्रित विभाजन जर होत असेल तर त्यामुळे आपल्याला कर्करोग होत असतो. तर कर्करोगाचे आपल्या शरीरामध्ये होणारे खूप सारे प्रकार आहेत, जसं की फुफ्फुसाचा कर्करोग असू शकतो, आतड्याचा कर्करोग आहे, प्रोस्टेट कर्करोग आहे, रक्त कर्करोग आहे, यामध्ये ल्युकेमिया, लिम्फोमा, मेलेनोमा आणि त्वचेचा सुद्धा कर्करोग आहे. यासारखे खूप काही कर्करोगाचे प्रकार आहेत आणि ह्या ज्या असतात पेशी ह्या अनियंत्रित वाढतात आणि त्यामुळे आपल्याला हा विकार होत असतो. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 16, बहिर्वक्र भिंगाचा वापर करून कोणता दोष दूर केला जातो? तर बहिर्वक्र भिंगाचा वापर करून निकटदृष्टीता दूर केले जाते. म्हणजे ज्यांना जवळचं दिसत नसेल तर त्यासाठी किंवा दूरचं आपल्याला पाहायचं असेल तर त्यासाठी हा बहिर्वक्र भिंग वापरला जातो. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 17, शरीरात प्रवेश करणाऱ्या सूक्ष्मजीवांशी लढणाऱ्या पेशींना काय म्हणतात? तर त्यांना पांढऱ्या रक्तपेशी म्हणू शकतो आपण, तसेच व्हाईट ब्लड सेल्ससुद्धा त्यांना म्हणतात. आताच याच्या अगोदर आपण तो प्रश्न बघितला आहे. पांढऱ्या रक्तपेशी आपल्या शरीरामध्ये जे काही बाहेरून येणारे जीवजंतू आहे, विषाणू आहे, व्हायरसेस आहे, यांना मारण्यासाठी मदत करत असतात. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 18, मधुमेह कशाच्या अभावामुळे होतो? तर आपल्या शरीरामध्ये इन्सुलिनचे प्रमाण जर कमी झाले तर आपल्याला मधुमेह होण्याचे चान्सेस जास्त असतात. इन्सुलिन तयार होण्यासाठी आपल्या शरीरामध्ये काही ग्रंथी असतात आणि त्या इन्सुलिन हा एक प्रकारचा लिक्विड किंवा ज्यूस आपल्या शरीरामध्ये बनवत असतात. तर इन्सुलिनचे कार्य काय आहे? तर इन्सुलिन हे आपल्या शरीरामध्ये जी काही एक्सेस साखर असते, म्हणजे जी शर्करा बनत असते, ग्लुकोज आपण त्याला म्हणू, किंवा जास्तीची शर्करा आपल्या शरीरामध्ये जी अन्नावाटे बनवल्या जात असते ती जर आपल्या शरीरामध्ये वाढली तर त्यामुळे आपल्याला मधुमेह किंवा शुगरसारखे आजार होतात. मग यांना मारण्यासाठी किंवा जी काही शुगर आहे याला जाळण्यासाठी आपल्या शरीरामध्ये इन्सुलिन तयार होत असतं आणि हे इन्सुलिन आपल्या शरीरामध्ये वाढणारी साखर आहे याचे प्रमाण नियंत्रित ठेवण्यासाठी आपल्याला मदत करत असतो. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 19, माणसांच्या गुणसूत्रांची संख्या किती आहे? बघा, गुणसूत्रांची संख्या ही मानवाच्या शरीरामध्ये 46 असते, म्हणजे त्याच्या मिळून 23 जोड्या असतात. तर एका गुणसूत्रांच्या जोडीमध्ये 2 गुणसूत्रे हे असतात. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 20, कोणत्या मूलद्रव्याची घनता सर्वात जास्त असते? तर पारा या धातूची घनता सर्वात जास्त असते आणि पारा हा थर्मामीटरमध्ये सुद्धा वापरला जातो. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 21, आग विझवण्यासाठी कोणत्या वायूचा वापर केला जातो? तर आग विझवण्यासाठी कार्बन डायऑक्साईड या वायूचा वापर केला जातो. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 22, विमानाचा शोध कोणी लावला? विमानाचा शोध हा राईट बंधू यांनी लावला. प्रश्न क्रमांक 23, विजेच्या दिव्याचा शोध कोणी लावला? तर विजेच्या दिव्याचा शोध हा थॉमस अल्वा एडिसन यांनी लावला. प्रश्न क्रमांक 24, विजेच्या इंजिनाचा शोध कोणी लावला? तर विजेच्या इंजिनाचा शोध जेम्स वॅट यांनी लावला. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 25, टेलिफोनचा शोध कोणी लावला? तर अलेक्झांडर ग्राहम बेल यांनी टेलिफोनचा शोध लावला आणि टेलिफोन असल्यामुळेच आज आपण विदेशातसुद्धा, दुसऱ्या देशातसुद्धा आपण फोनवर एकमेकांशी कम्युनिकेशन करू शकतो. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 26, उत्क्रांतीवादाचा जनक कोणाला म्हटले जाते? तर उत्क्रांतीवादाचा जनक डार्विन यांना म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 27, पेनिसिलिनचा शोध कोणी लावला? पेनिसिलिनचा शोध अलेक्झांडर फ्लेमिंग यांनी लावला. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 28, सापेक्षतेचा सिद्धांत कोणी मांडला? तर सापेक्षतेचा सिद्धांत आईन्स्टाईन यांनी मांडला. अल्बर्ट आईन्स्टाईन हे त्यांचं नाव होतं. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 29, ब्लिचिंग पावडरचे शास्त्रीय नाव काय आहे? तर ब्लिचिंग पावडरचे शास्त्रीय नाव कॅल्शियम हायपोक्लोराईड असे आहे. तुम्हाला माहिती असेल, ब्लिचिंग पावडर हे पाण्याचे शुद्धीकरण करण्यासाठी आपण वापरू शकतो. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 30, कॉस्टिक लोशनचे शास्त्रीय नाव काय आहे? कॉस्टिक लोशनचे शास्त्रीय नाव हे सोडियम हायड्रॉक्साईड आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 31, कोणत्या मूलद्रव्याची घनता सर्वात जास्त आहे? हा प्रश्न रिपीट झालेला आहे, पारा. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 32, पितळ हा धातू कशापासून बनला आहे? पितळ हा धातू तांबे आणि जस्त यांचे मिश्रण यापासून बनलेला आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 33, सर्वात हलका वायू कोणता? तर सर्वात हलका वायू हा हायड्रोजन आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 34, ज्वलनासाठी कोणता वायू उपयुक्त ठरतो? तर ज्वलनासाठी ऑक्सिजन हा वायू उपयुक्त ठरतो. पृथ्वीवर ऑक्सिजन आहे म्हणूनच आपण सगळे जिवंत आहे. ऑक्सिजनशिवाय आपण जिवंत राहू शकत नाही, कारण आपल्याला मानवाला किंवा प्रत्येक प्राण्यालाही ऑक्सिजनची गरज असते आणि तसेच ज्वलनासाठी सुद्धा ऑक्सिजन हा खूप महत्त्वाचा आहे. जर आपण प्रॅक्टिकल करून बघितलं, एक कॅन्डल घेतली आणि त्या कॅन्डलला पेटवलं आणि त्याच्यावर जर उबळा ग्लास टाकला तर त्या ग्लासमध्ये जोपर्यंत ऑक्सिजन आहे तोपर्यंतच ती कॅन्डल जळते. ऑक्सिजन संपलं तर ती विझून जाते. म्हणजेच ज्वलनासाठी मदत करणारा महत्त्वाचा वायू हा ऑक्सिजन आहे.
त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 35, खाद्यपदार्थ हवाबंद ठेवण्यासाठी खालीलपैकी कोणता वायू उपयुक्त असतो? तर खाद्यपदार्थ हवाबंद ठेवण्यासाठी नायट्रोजन हा वायू उपयुक्त असतो. तुम्ही चिप्स खाता, कुरकुरे खाता, त्यानंतर जे काही वेपर्सचे पॅकेट्स असतात त्यांच्यामध्ये नायट्रोजन हा गॅस असतो आणि हा नायट्रोजन वायू जो आहे, हे जे खाद्यपदार्थ आहे यांच्यामध्ये कधीही यांना कीटक लागू देत नाही किंवा ते खाद्यपदार्थ खराब होऊ देत नाही. म्हणूनच जास्त काळ जर आपल्याला कोणतं अन्न टिकवायचं असेल तर त्यासाठी नायट्रोजन हा गॅस वापरला जातो. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 36, अग्निशामक नळकांड्यामध्ये खालीलपैकी कोणता वायू वापरतात? तर यामध्ये कार्बन डायऑक्साईड वायू वापरतात. तुम्ही बघितले असेल, आता आपण कुठेही गेलो तरी एक सिलेंडर आपल्याला भरलेलं दिसतं, हॉस्पिटलमध्ये किंवा स्कूलमध्ये किंवा कुठेही रेल्वे स्टेशनवर त्या सिलेंडरमध्ये कार्बन डायऑक्साईड हा वायू भरलेला असतो आणि हे कुठेही जर आग लागली असेल तर त्याला विझवण्यासाठी मदत करत असतो. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 37, फ्लोरोसंट पाईपमध्ये खालीलपैकी कोणता वायू वापरतात? तर फ्लोरोसंट पाईपमध्ये क्रिप्टॉन नावाचा वायू वापरत असतात. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 38, सूर्यापासून येणारी अतिनील किरणे शोषून घेणाऱ्या वायूचे नाव काय आहे? तर हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, ओझोन, O3. Ozone layer जर आपल्या पृथ्वीभोवती नसती तर आज आपण जिवंत नसतो, कारण सूर्यापासून जे काही अतिनील किरणे निघाले असते ते डायरेक्ट आपल्यापर्यंत पोहोचले असते आणि त्यामुळे आपल्या शरीरावर तसेच झाडांवर हार्मफुल इफेक्ट जे म्हणू आपण ते झाले असते, आपल्याला वेगवेगळे त्वचेचे आजार झाले असते. तर ह्यापासून वाचण्यासाठी आपल्याला ओझोन हा वायू मदत करत असतो. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 39, वनस्पतींकडून प्रकाश संश्लेषण प्रक्रियेत बाहेर टाकल्या जाणाऱ्या वायूचे नाव काय आहे? तर त्याचे बरोबर उत्तर आहे ऑक्सिजन, कारण वनस्पती हे वातावरणाकडून कार्बन डायऑक्साईड घेतात आणि त्यांचे जे काही प्रकाश संश्लेषण प्रक्रिया आहे त्यासाठी त्यांना कार्बन डायऑक्साईडची गरज असते. त्यामुळे त्यांचं अन्न बनवून झालं की ते ऑक्सिजन हे हवेत सोडत असतात आणि वनस्पतीकडून मिळणारं ऑक्सिजन हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. म्हणूनच वनस्पती जे काही वायू बाहेर टाकतात त्याला ऑक्सिजन असे म्हणतात. चला तर मित्रांनो, धन्यवाद.